एका पंचवीस वर्षीय एमबीबीएस शिक्षण घेणाऱ्या तरुणीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. जुळे सोलापुरातील I M S शाळेजवळ राहण्यास असलेल्या एका पंचवीस वर्षीय एमबीबीएसचे शिक्षण घेणाऱ्या तरुणीने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मंगळवारी सकाळच्या सुमारास घडली. साक्षी सुरेश मैलापुरे, वय पंचवीस, राहणार जुळे सोलापूर, I M S शाळेजवळ असे मयत झालेल्या तरुणीचे नाव आहे. मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास तिने राहत्या घरातील छताच्या पंख्याला स्कार्फच्या साहाय्याने गळफास घेतला. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर तिला फासातून सोडवून शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र ती उपचारापूर्वीच मयत झाली. मयत साक्षी मैलापुरे ही सोलापुरातील वैशंपायन वैद्यकीय महाविद्यालयात एमबीबीएसच्या तिसऱ्या वर्षात शिकण्यास होती. याची माहिती समजताच शासकीय रुग्णालयात डॉक्टर, विद्यार्थी, नातेवाईकांनी गर्दी केली होती. अधिष्ठाता डॉक्टर जयकर यांनी देखील भेट दिली. तिच्या पश्चात आई, वडील आणि बहीण असा परिवार आहे. तिचे वडील वीज वितरण विभागात नोकरीस आहेत. या घटनेची नोंद विजापूर नाका पोलीस ठाण्यात झाली असून यामागचे कारण समजले नाही.